नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे लोकल न्यूज चॅनल ACT 20. आता पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. ठाणे जिल्ह्यातील बदलापूरच्या शाळेत झालेल्या दोन बालिकांवर अत्याचाराच्या घटनेत पोलिसांचा तपास संशयास्पद असून भाजप कार्यकर्त्याची ही शाळा असल्याने गृहमंत्री त्यात लक्ष घालत नसल्याचा आरोप काँग्रेस महिला कार्यकर्त्यांनी केला आहे. क्रांती चौकात महिला काँग्रेसच्या वतीने बदलापूर घटनेच्या निषेधार्थ जोरदार आंदोलन करण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जिल्हा असलेल्या ठाण्यात घटना घडते पण ते राख्या बांधून घेत लाडकी बहीण योजनेची ब्रँडिंग करण्यात मग्न आहेत असा आरोपही महिला काँग्रेसच्या पदाधिकारी दीपा मिसाळ आणि दीक्षा पवार यांनी लावला आहे. महिला आणि पुरुष कार्यकर्त्यांनी यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
गाड़ी गई अपनी, किधर गई अभी? अच्छा, दोनों कोणते स्कूल? मैम, किधर गई गाड़ी? हाँ, क्रांति चौक से।
आपण बघितलं काल परवा बदलापूरमध्ये जी निषेधार्थ घटना घडली, त्या घटनेचा आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने इथं तीव्र शब्दात निषेध करतो. परंतु याच्या पलीकडे जाऊन आपण एक गांभीर्याने या गोष्टीकडे बघितलं पाहिजे की ती जी शाळा आहे, ज्या शाळेमध्ये त्या चिमुकलीवरती अत्याचार झाला, ती शाळा भाजप कार्यकर्त्याची आहे आणि त्यामुळेच कुठेतरी त्या पीडित पालकांचा गुन्हा नोंदवून घेण्यासाठी तब्बल 11 तास पोलीस खात्याने लावले. तब्बल 11 तास ते पीडित ज्या चिमुकल्याचे आई वडील 11 तास पोलीस स्टेशनमध्ये बसलेले होते, परंतु पोलीस प्रशासनाने भाजप कार्यकर्त्याची शाळा असल्या कारणाने तिथे गुन्हा नोंदवून घ्यायला 11 तास लावले. या गोष्टीचा गृहमंत्री म्हणून आपल्या राज्याचे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी या अपयशाची जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे. याच्या पलीकडे जाऊन शिंदे गटाचा जो नगराध्यक्ष वामन म्हात्रे आहे, तो तुमच्याच पत्रकार भगिनीला तो म्हणाला की जसा का तुझ्यावर रेप झाला अशी तू बातम्या देतीये.
आपण हे बघितलं पाहिजे की हे शिंदे सरकारचे, महायुती सरकारचे नेते कार्यकर्ते किती असंवेदनशील आहे या सगळ्या घटनेची जबाबदारी घेऊन. आणि काल मुख्यमंत्री एवढा जबाबदार संविधानिक पदावर बसलेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी भर सभेमध्ये एक वक्तव्य केलं. त्यांनी म्हटलं की 2 वर्षापूर्वी आमच्या महायुती सरकारने एका बलात्कार करणाऱ्या आरोपीला 2 महिन्याच्या आत फाशी दिली. आपण सर्व मीडियाचे पत्रकारिता आहात, सगळे बांधव इथं आहात, आपल्याला पण हा रेकॉर्ड आपल्याकडे असेल, परंतु मुख्यमंत्री भर सभेत एवढा धडधडीत खोटं बोलतात. मुख्यमंत्र्यांना ही गोष्ट लाजिरवाणी आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा एवढा बलात्कारासारखा संवेदनशील गोष्टीवरती असं स्टेटमेंट देणं कुठेतरी चुकीचं आहे. मुख्यमंत्र्यांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी या अपयशाची जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा. याच्या पलीकडे जाऊन जी लाडकी बहीण योजना महायुती सरकार शिंदे सरकारने काढली, परंतु महिला काँग्रेसच्या वतीने मी आपल्याला सांगू इच्छिते की लाडकी बहीण नको, आम्हाला सुरक्षित बहीण योजना आपण सुरू करावी असं आम्ही त्यांना विनंती करतो.
तुमची लाडकी बहीण योजना नको, पण बहिणींच्या सुरक्षेची हमी द्या, अशी मागणी ओहर जटवाड्याचे संतप्त गावकरी आणि विविध पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. या गावात राहणाऱ्या 16 वर्षाच्या तरुणीचा पाठलाग आणि छळ केल्याने तिने आत्महत्या केली होती. या प्रकरणातील आरोपीला पोलिसांनी जेरबंद केलं आहे. पण राज्यात सगळीकडेच लहान मुलीवर बलात्कार, त्यांचे खून तसेच तरुणी आणि महिलांवर लैंगिक अत्याचाराच्या घटना घडत असल्याने सरकारने याविरोधात कठोर पावलं उचलावीत अशी मागणी करण्यात येत आहे.
की जय भवानी. अरे तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. आज या ठिकाणी आपण सगळ्यात 2 दिवसामध्ये पूर्वी जी घटना झाली, सगळ्यांनी खाली बसा, पहिले सगळ्यांनी खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा, बसा गजानन, सगळ्या खाली बसा.
शिवाजी महाराज की. आपण सगळे शिवाजी महाराजचे मावळे आहेत. आपल्या आई बहिणीवर असे अन्याय होतात, हे आपला समाज सहन तरी कसा करतो? सहन तरी कसं होतं? कसं राहणार? आपल्या मुलींना शिक्षण कसं करायचं आपण? आपण घराच्या बाहेर कसं सोडायचं मुलींना? छोट्या छोट्या मुलींवर एवढा अन्याय होतो.
किरकिर करतो.
या सरकारला माझं एक मागणं आहे, यांनी लाडकी बहीण योजना करून तर आपली सुरक्षित बहीण योजना सुरू करावी, अशी एक कलम आणावी, या भिकाऱ्यांना अशा चौकात फाशी द्यावी, ही माझी मागणी आहे. माझी लेक गेली आहे. आता या सरकारने माझ्या मुलीला न्याय द्यावा. या मावळ्याचे शिवाजी महाराजचे मावळे आपण सगळ्यांनी काय नुसते टिळा आणि गण लावल्यानं आपण मावळे होत नाही. आपल्या आई बहिणी सुरक्षित नाही, त्यांना सुरक्षा भेटली पाहिजे. अरे ही एक नाही, सगळ्या घराची, सगळ्या देशाची मुलगी असती. एका मुलीला काहीच होत नाही. अशा किती मुली बळी पडू लागल्या. याला कोण न्याय देणार आहे? कोण न्याय देणार?
याला. पूजा पवारला न्याय, आमच्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे.
खाली बसा.
थोडं जागा मोकळी करा म्हणा भाऊ, एकदा भाऊ थोडं मागे. हे बघा, त्या महिलांनी येऊ मागे सरका. थोडं थोडं मागे.
महिला तर रोज अशा पूजा कितीतरी जीवानिशी जात आहे. त्याच्या संदर्भात बोलायचं म्हटलं तर हे लव जिहाद कुठपर्यंत चालणार आहे? प्रत्येक मुलीला हे त्रास देतात. त्या गावात अनेक प्रकारचे वेगवेगळ्या हत्या झालेल्या आहेत. त्या हत्या कुठेतरी थांबवायला पाहिजे. असं प्रत्येक गावात, प्रत्येक एरियात, प्रत्येक कॉलनीत होऊ लागले. काय दहशत निर्माण केली या लोकांनी, ही कुठेतरी थांबली पाहिजे. आमचा सगळा मराठा समाज एक वाटलेला आहे, पण नुसतं आपण मोर्चा करून चालणार नाही. तर त्या गावात प्रत्येकाने जावं, त्या लोकांना सांत्वन करावं, तिथं फिरावं, कारण त्यांची दहशत पूर्णपणे संपलेली पाहिजेत, नष्ट झाली पाहिजेत. आज आमच्या किती पूजा जीवानिशी जात आहेत, वाईट वाटतं. हे असं कुठपर्यंत चालणार? हे थांबलं पाहिजे, काळाची गरज आहे. आणि नुसते हिंदू मुलीवर अत्याचार न होता हे सगळ्या महिलांवर होत आहेत, तर त्याच्याबद्दल वाईट वाटतंय. म्हणून मराठा मावळा संघटना त्यात मी दोन शब्द बोलत आहे. पोलीस प्रशासनाला मला एकच सांगायचं आहे, तर तुम्ही गल्लीबोळात प्रत्येक महिलेला सुरक्षा द्या, कारण शहरा ठिकाणी, खेड्यापाड्यात प्रत्येक ठिकाणी होत आहे. तर पोलीस प्रशासनाने कारवाई तात्काळ करावी अशी त्यांना मी विनंती करते, कारण हे 7 दिवस फार झालेले आहेत, यांच्यावर तात्काळ कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांना अटक व्हायला पाहिजे. हे झालं तरच हे कुठेतरी थांबणार आहे. त्यांच्यावर दहशत निर्माण व्हायला पाहिजे.
जय शिवराय. हा जो प्रकार घडला आहे आणि हा जो महाराष्ट्रावर जे प्रकार चालू आहे याचा मी पहिले सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. पोलीस प्रशासनाने त्यांच्यावरती त्याच दिवशी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, पण ते 2 दिवसाचा वेळ मागताय का? आणि आम्ही केव्हापर्यंत रस्त्यावर यायचं? आता एकच हातात घ्या दांडे, भगाव लांडे, हे केल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही. त्यांनी 2 दिवसाच्या आतमध्ये सर्व आरोपींना जर तात्काळ अटक नाही केली तर हे आश्वासन आम्हाला चालणार नाही. आम्ही या 2 दिवसामध्ये त्यांना दाखवून देऊ आता की काय करायचं. याच्यानंतर हा प्रकार घडला नाही पाहिजे असं आक्रमक.
अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या वर्गीकरणाच्या तसेच या समूहांच्या ओबीसी प्रमाणे क्रिमिलेयर लावण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला विरोध म्हणून भारत बंदचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने देशभर आंदोलन, रस्ता रोको, धरणे आदी करण्यात आले. शहरातील विविध संघटनांनी एकत्र येऊन क्रांती चौकात सामूहिक आंदोलन केलं. सर्वोच्च न्यायालय संसदेच्या अधिकारावर अतिक्रमण करीत आहे. संसदेने केलेल्या कायद्यांची नीट अंमलबजावणी केली जाते का हे तपासणं गरजेचं असताना क्रिमिलेयर संबंधाने काहीही मागणी नसताना अशा प्रकारे राज्यांना निर्देश देणं हे चूक असल्याचं मत यावेळी अनेकांनी मांडलं. या आंदोलनात आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते माजी सभापती रतनकुमार पंडागळे, श्रावण गायकवाड, मुकुंद सोनवणे, अमित भुईगळ यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाडकी बहीण योजना आणली खरी, पण त्यामुळे महिलांच्या डोक्याला ताप झाला आहे. पैसे नेमके कुठे गेले हेच अनेक जणींना माहीत नाही. बँकामधून पैसे काढण्यात अनेक अडचणी येत आहेत. केवायसी नसल्याने महिलांची गैरसोय होत असून आधी आधार लिंक करा असे बँकेचे लोक सांगतात. अनेक महिलांनी दुसऱ्या बँकेत खाते उघडलेले, मात्र लाडक्या बहिणीचे पैसे जुन्याच बँकेत जिथे आधीचे खाते बंद पडलेले आहे, त्यामुळे असे खाते चालू करण्यासाठी पैसे द्यावे लागत आहेत. हे सर्व करताना बराच वेळ जात आहे. अनेक महिला सकाळीच बँकासमोर रांगा लावत आहेत. सामाजिक समता मंचच्या वतीने नुकतंच सिडकोतील शाळेत शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. संस्थेचे अध्यक्ष श्रीरंग ससाने यांनी यावेळी विद्यार्थ्यांना खूप अभ्यास करा असे मार्गदर्शन केले. वह्या पेन मिळाल्यावर छोट्या विद्यार्थ्यांनी एकच जल्लोष केला. यावेळी शिक्षक, पालक तसेच कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
मॅडम आहेत, त्या मॅडमसारख्या आमच्या मुली झाली पाहिजेत आणि सरांसारखे आमचे मुलं झाले पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही हे पेन आणि वही तुम्हाला देतो की तुम्ही अभ्यास करा, खूप खूप शिका, मोठे व्हा आणि आपले मडके सरांसारखे तुम्ही शिकून परत या शाळेवर मुख्याध्यापक यावा, होऊन यावा, अशी आमची सर्वांची इच्छा आहे. म्हणून तुम्ही शिकला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सांगतो की अण्णाभाऊ साठे दीड दीड दिवस शाळेत गेले आणि ते साहित्य रत्न झाले, ज्यांची 1 ऑगस्टला जयंती झाली. वामनदादा कर्डक शिकले नाही, पण वामनदादा कर्डकाची लेखणी जगामध्ये देखणी लेखणी झाली. आणि म्हणून आपण सर्वांनी शिक्षणाकडे भर दिला पाहिजे आणि हे शिकत असताना सर्वात प्रथम आपले शिक्षक आपल्याला काय सांगतात त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आपले आई वडील आपल्याला शिक्षणासाठी काय सांगतात त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. बाकी गोष्टीकडे आपण लक्ष देता कामा नये, कारण तुम्ही जर शिकलात आणि मोठे झालात तर तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल, तुमच्या घराचा विकास होईल, तुमच्या घरात असलेले दारिद्र्य गरिबी नष्ट होईल, ही जिम्मेदारी तुमच्यावर आहे. म्हणून तुम्ही पहिलीपासून तर चौथीपर्यंत आणि चौथीपासून तर पूर्ण एज्युकेशन होईपर्यंत शिकले पाहिजेत, शिकले पाहिजेत आणि शिकलेच पाहिजे. त्याचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगामध्ये सिम्बॉल ऑफ नॉलेज, ते म्हणतात की मला शिकण्यासाठी वेळ मिळाला नाही, मला फार शिकायचं बाकी राहिलेलं आहे. मग आता विचार करा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण बाकी आहे, एवढं सगळं शिक्षण घेतल्यावर तर तुम्हाला किती शिकायचं आहे, तुम्हाला तर त्यांच्या पुढे जायचं आहे. कारण बाबासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी शिक्षण हे गरजेचं आहे. जो शिकतो त्याला न्याय आणि अन्यायामधला फरक कळतो की आपण कोणाशी अन्यायाने वागतो का सौजन्याने वागतो किंवा आपल्याशी कोणी अन्यायाने वागतो का सौजन्याने वागतो हे आपल्याला कळतं. म्हणून आपण शिक्षण घेतलं पाहिजे. पण मधल्या काळामध्ये काही लोकांनी शिक्षणाचं वाटोळं व्हावं, या बहुजन वंचिताचे लेकरं शिकू नये म्हणून त्यांनी असं एक पिल्लू सोडून दिलं की शिकून तरी कुठं नोकऱ्या मिळतात. तर नोकऱ्या करायसाठी शिक्षण नाही आहे, तर आपल्या स्वतःचं संरक्षण करायसाठी शिक्षण आहे. आणि जो शिकेल तोच टिकेल, जो शिकला नाही तो टिकणार नाही. म्हणून आम्ही सर्व सामाजिक समता संघाचे पदाधिकारी आणि माझे सर्व सहकारी या कार्यक्रमाला सहकार्य करतात आणि म्हणून तुमच्यापर्यंत वह्या आणि पेन यावात याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले, ज्यांनी सहकार्य केले, ते सर्वात प्रथम सांगतो आपल्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय गौतम पातारे साहेब, तसेच आमचे जयदेव मस्के साहेब, त्यांनी 20 पुस्तकं आणलेत आपल्या या शाळेच्या लायब्ररीसाठी. हे 20 पुस्तकं शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा. तर बघा तुम्ही शिकावा म्हणून किती लोक प्रयत्न करतात. पातारे साहेब प्रयत्न करतात, आमचे वकील साहेब रंगारी साहेब करतात, मस्के साहेब करतात, तडवी साहेब करतात, गायकवाड साहेब करतात, मगरे साहेब करतात, वक्ते साहेब, जाधव साहेब, आमचे साळवे साहेब, आमचे खंडागळे साहेब, आमचा सागर शिंदे, आमचे महाडिक साहेब, आमचे एकनाथ भालेराव, आमचे आनंद खरात, आमचं 20 पोते, काही पोराचे मला नाव आठवत नाही, त्याबद्दल मी नाव नाही घेतलं म्हणून कोणी नाराज होऊ नका. हा, तसेच आपल्या याच्यासाठी धडपड करतो की तुम्ही शिकले पाहिजे आणि आम्हाला शिकवलं पाहिजे की आम्ही कसं वागलं पाहिजे, आम्ही कसं बोललं पाहिजे, आम्ही आमच्या नातूला कसं शाळेत नेलं पाहिजे, आमच्या नातूला कसं शिकवलं पाहिजे. पण आज आमची परिस्थिती अशी आहे की माझ्यापर्यंतच्या वयातले फार कमी शिकलेले होते, प्रियानंद शिंदे कमी शिकलेले होते, उत्तम शिंदे कमी शिकलेले होतो, मी कमी शिकलेलो आहे. म्हणून आम्हाला असं वाटतंय की तुम्ही खूप शिकावं आणि शिक्षणाने आपलं घर आणि परिसर पूर्ण भरून जावा. आपल्या सर्वांचं जास्त वेळ न घेता मी माझे दोन शब्द इथं संपवतो. तसेच आमच्या आत्ताच आलेले रेखाताई उजगरे.
सर, करू द्या हो धिंगाणा.
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. ॲक्ट 20च्या पुढील बातम्यांच्या वेळी पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.